वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. बऱ्याच मंडळींनी राम मंदिराविषयी प्रश्न विचारला आहे की मंदिराचं जे स्थापत्य शास्त्र असतं त्यापैकी कोणतं शास्त्र हे जे राम मंदिर बांधलेलं आहे त्यासाठी वापरलेलं आहे. अर्थातच आपल्याला हे समजण्यासाठी वेगवेगळ्या शैली माहिती पाहिजेत, जसं की नागर किंवा उत्तर शैली, द्रविड किंवा दक्षिण शैली किंवा वेसार किंवा मैश्र शैली, अशा पद्धतीने वेगवेगळ्या शैलीमध्ये मंदिर बांधलं जातं. पण अयोध्येतलं जे राम मंदिर आहे ते पारंपरिक नागर शैलीत बांधलं गेलं आहे. या मंदिराची जी लांबी आहे ती पूर्वेकडून पश्चिमेकडे 380 फूट आणि रुंदी 250 फूट आणि उंची सरासरी 161 फूट आहे. मंदिर 3 मजली आहे. प्रत्येक मजल्याची उंची ही सरासरी 20 फूट आहे. मंदिरामध्ये एकूण 392 खांब आणि 44 दरवाजे आहेत. मुख्य गर्भगृहामध्ये प्रभू रामचंद्रांचं बाळस्वरूप आहे. अर्थातच तिथे जन्म झाल्यामुळं 5 वर्षाच्या बाळकाच्या रूपामध्ये आपल्याला प्रभू राम पाहायला मिळतात. पहिल्या मजल्यावरती श्री राम दरबार असेल, म्हणजे त्याच्यामध्ये राम, लक्ष्मण, सीता, हनुमान सगळेच असतील. या मंदिरामध्ये एकूण 5 मंडप असतील. नृत्य मंडप, रंगमंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप, कीर्तन मंडप, त्याचबरोबर खांब आणि भिंतीवर देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. या मंदिरामध्ये पूर्वेकडनं प्रवेश आहे. साधारणपणे 32 पायऱ्या चढून आपण सिंहद्वारामध्ये येतो. त्याचबरोबर जर कोणी अपंग आणि वृद्ध मंडळी असतील तर त्यांच्यासाठी रॅम्प आणि लिफ्टची व्यवस्था सुद्धा मंदिरामध्ये केली आहे. मंदिराभोवती एक आयताकृती भिंत आहे. त्याची चारही दिशांना एकूण जी लांबी आहे ती 733 मीटर आणि रुंदी सरासरी 14 फूट आहे. उद्यान त्या ठिकाणी निर्माण केलेले आहे आणि उद्यानाच्या चारही कोपऱ्यांवर सूर्यदेव, आई भगवती, गणपती, भगवान शिव यांची समर्पित अशी 4 मंदिरं असतील स्पेशली. उत्तर दिशेला अन्नपूर्णेचं मंदिर आणि दक्षिणेकडे हनुमानाचं मंदिर आहे. मंदिराजवळ पौराणिक काळातला सीताकूप आहे. मंदिर जे संकुल आहे त्या संकुलामध्ये इतरही काही प्रस्तावित मंदिरं होणार आहेत, ज्याच्यामध्ये महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि कृषीपत्नी देवी अहिल्या यांना समर्पित असणारी मंदिरही या मंदिराच्या परिसरामध्ये आहेत. दक्षिण पश्चिम भागातील नवरत्न कुबेर, दक्षिण पश्चिम भागातील नवरत्न कुबेर टिळ्यावर भगवान शिवाच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करून तेथे जटायूची मूर्ती ऑलरेडी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे नैऋत्य भागामध्ये जो कुबेर टिळा म्हटला जातो त्या ठिकाणी जीर्णोद्धार करून जटायूची मूर्ती ठेवण्यात आली आहे.
मंदिरामध्ये लोखंडाचा वापर केलेला नाही आहे. त्याचबरोबर जमिनीवर कॉन्क्रीट देखील अजिबात नाही आहे. मंदिराच्या खाली 14 मीटर जाडीचा रोलर कॉम्पॅक्ट कॉन्क्रीट टाकण्यात आला आहे. त्याला कृत्रिम खडकाचं स्वरूप देण्यात आलं आहे. मातीच्या ओलाव्यापासून मंदिराचं संरक्षण होण्यासाठी ग्रॅनाइटचा 21 फूट उंचीचा मंडप देखील तयार करण्यात आलेला आहे. हे मंदिर खूपच प्रेक्षणीय आहे, बघण्यासारखं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला अर्धा ते 1 तास हे मंदिर पाहण्यात आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन मन आपलं तृप्त होणार आहे. मंदिर संकुलामध्ये sewer treatment plant, water treatment plant, अग्निशमनासाठी पाण्याची व्यवस्था आणि स्वतंत्र पॉवर स्टेशन स्वतंत्रपणे बांधण्यात आलंय. 25,000 क्षमतेचे यात्रेकरू सुविधा केंद्र देखील त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आलेल्या यात्रेकरूंसाठी सामान ठेवण्यासाठी लॉकर आणि वैद्यकीय सुविधा, स्नानगृह मंदिर परिसरामध्ये जवळपास बांधलेले आहेत. शौचालय, वॉश बेसिन, नळ या अत्यंत अत्याधुनिक सुविधाही भक्तमंडळींसाठी अयोध्येमध्ये करण्यात आलेल्या आहे. मंदिर हे पूर्णपणे भारतीय परंपरेनुसार आणि स्वदेशी तंत्रज्ञानानं बांधलेलं आहे. पर्यावरण आणि जलसंवर्धनावरती विशेष लक्ष देऊन एकूण 70 एकरामध्ये जास्तीत जास्त हिरवळ लावण्याचाही त्या ठिकाणी प्रयत्न केला. जास्तीत जास्त हिरवळ लावलेली आहे. प्रभू रामचंद्राचं मोहक रूप आपल्याला या मंदिरामध्ये दिसतं आणि अर्थातच प्रत्येक हिंदूंनी या राम मंदिरामध्ये अयोध्येला जाऊन दर्शन घ्यावंच. अयोध्या ही काशी कांची अवंतिका ज्या पद्धतीने म्हटलंय त्यातली अयोध्या ही पहिली मोक्षस्थायिनी मानली गेलेली आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये मोक्षप्राप्ती हवी असेल तर अयोध्येला जाऊन तेथील मातीला आपल्या कपाळी लावावं आणि प्रभू श्री रामाचं दर्शन जरूर घ्यावं. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपण आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि या माहितीचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.